हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे सोळा सोमवार. तर ते कसे करावे, कोणी करावे आणि केव्हापासून करावे. तर कसे करावे, कोणी करावे ते अगोदर सांगते. तर ते कुणीही केले तर चालते, मुलगा मुलगी, स्त्री पुरुष, विधवा वगैरे सगळ्यांनी केलं तरी चालतं. आणि कधीपासून करावे तर श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून आपण सोळा सोमवाराचं व्रत सुरू करू शकतो. आणि कसं करावं तर आपल्याला त्या दिवशी पूर्ण कोणी कोणी निरंकार उपवास धरतं, तर पूर्ण उपवास धरायचा आहे. ज्यांना पाणी पण नाही घ्यायचं आहे त्यांनी पाणी पण नाही घेतलं तरी चालतं, पण जर नसेल होत सहन तर पाणी घेऊ शकता, लिक्विडमध्ये दूध, चहा, कॉफी पण घेऊ शकता. फक्त फराळ वगैरे सॉलिड वगैरे काही खायचं नाही आहे. आणि संध्याकाळी तो उपवास सोडायचा आहे. जो आपण प्रसाद बनवणार आहे तो कोणी मलिद्याचं करतं, कोणी खडीसाखरेचं करतं. तर मलिद्याचं मी मलिद्याचंच केलं होतं, कोणी खडीसाखरेचं पण करू शकतं. तर सेवा कोणत्या कोणत्या कराव्यात, तर सगळ्यात अगोदर आपण Rudra abhidhek करू शकतो, शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वा वाचू शकतो. त्यानंतर Shiv stuti करू शकतो, शि शिवमहिम पण वाचू शकतो, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र जे आहे ते वाचू शकतो. म्हणजे हे सगळं रुद्राभिषेकमध्ये येतं. रुद्राभिषेक म्हणजे बरंच काही आहे अजून, वाटल्यास मी इथे स्क्रीनवरती टाकून देईल की काय काय आपण त्या दिवशी हे करू शकतो रुद्राभिषेकमध्ये, काय काय आपल्याला वाचायचं आहे किंवा काय. आणि त्यानंतर आपण जेव्हा आपण मंदिरात जातो संध्याकाळी आपल्याला आंघोळ करायची आहे डोक्यावरून, आणि त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, पांढरी साडी घालून जायचं आहे किंवा पांढरे वस्त्र घालून जायचं आहे. त्यानंतर तिथं गेल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने एकदा पाण्याने एकदा दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एकशे आठ बेलपत्र व्हायचे. जर हे आपण रुद्राभिषेकमध्ये सकाळी घरी केलं असेल तर हे संध्याकाळी मंदिरात जाऊन करणं गरजेचं नाही. करू इच्छा असेल तर करू शकता, नाही तर नाही केलं तरी चालतं. फक्त एक पाणी आणि दुधाचा अभिषेक केला तरी चालेल. तर आणि त्यानंतर आपल्याला तिथे जा तिथे जाऊन किंवा घरी आपण सोळा सोमवारची कहाणी वाचायची, जी कथेचं पुस्तक आहे ते सोळा सोमवार कथा म्हणून ते पुस्तक वाचायचं आहे. आणि घरी आल्यानंतर जे आपण प्रसाद ठेवला होता तर प्रसादाचे पण तीन भाग करायचे. तर एक भाग आपल्याला महादेवाच्या मंदिरात ठेवायचा आहे, दुसरा भाग आपल्याला गाईला द्यायचा आहे. जर गाई भेटली नाही तर आपण तो भाग आपल्या घरात किंवा इतरांना वाटू शकतो प्रसाद म्हणून. आणि तिसरा भाग आपण स्वतः उपवास सोडताना खायचा आहे आणि तेवढंच आपल्याला तेवढ्याच याच्यावरती उपवास सोडायचा आहे, जास्त दुसरं काही खायचं नाही आहे. फक्त तेवढं जे आपण खडीसाखर घेतली तर खडीसाखर, नाहीतर मग मलिदा जे काही आपण घेतलेलं आहे उपवास सोडण्यासाठी ते तेवढंच खायचं, जे जास्त दुसरं काही जेवण जेवायचं नाही त्या दिवशी. आणि जेवढं जास्त होईल तेवढं नाम नामस्मरण करायचं आहे, ओम नमः शिवाय वगैरे आपण म्हणू शकतो किंवा जेवढी आपल्याला महादेवाची बाकीची सेवा माहिती असेल ती करायची. असं काही नाही आहे की हेच करावं किंवा तेच करावं, कारण आपले महादेव हे भो भोळे शंभू आहेत. त्याच्यामुळे ते एकदम त्यांना एकदम भोळ्या मनाने आपण जे काही भक्ती करू, जी काही सेवा करू ती आपली हे करतात. त्यामुळे आपल्याला असं काहीच टेन्शन घ्यायचं नाही की हे नाही करायचं किंवा ते हेच करायला पाहिजे किंवा हे व्हायलाच पाहिजे, असं काही. फक्त भोळ्या मनाने आपलं आपण पाणी जरी पिंडीवरती वाहिलं त्या दिवशी तरी खूप आहे. पण आपण जे व्रत करतोय त्याच्यामुळे सोळा सोमवार जी कथा आहे ती कथा वाचायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या व्रताचं फळ लवकर मिळतं. आणि जसं जितकं जास्त होईल तितकी सेवा तर करायचीच आहे आणि जितकं होईल तितकं नामस्मरण दिवसभर करायचं आहे. आणि हे असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला ही पूर्ण सेवा किंवा मी जी माहिती सांगितली ती थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.